जे भोई म्हणून झालो पालखीचे भोई, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाट वळणाची जीवायाला ओढी, वाट वळणाची जीवाला ही ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळ्यात गंगा जाहली बोलती, डोळ्यात गंगा जाहली बोलती, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. धन्यवाद बुवा, अतिशय सुंदर सुरुवात बुवानी रुपावलीपर्यंत केलेली आहे. काय आहे, अक्कल प्रत्येकाका फक्त वापरायची कशी कळली पाहिजे, बरोबर की नाही? कारण कुरुक्षेत्रामध्ये लढाई व्हायच्या अगोदर दोघे जण गेले होते श्रीकृष्णाकडे. एक गेला पायथ्याकडे बसला, दुसरा गेला उशाकडे बसला. एकाने सांगितलं, कान्हा मला तू नको, तुझं सैन्य मला दे. आणि दुसऱ्याने सांगितलं, तुझं सैन्य मला नको, प्रत्यक्षात तू माझ्याबरोबर चल अर्जुन, है की नाही? परिणाम काय झाला? पाच असून सुद्धा तरले गेले आणि शंभर असून सुद्धा मारले गेले. ही वास्तविकता बुवा. ऐकलं? ए शेजारनी भाभी म्हणणारो पहिलो बुवा बघितलंय मी, तुझ्या मानेवर औदसा बसली जोयला. ओ भाभी म्हणजे वहिनी, ह्यो शेजारनी भाभी म्हणता. ए तू काय झाला काय तुझा? हा खुळावलं बिळावलं नाही ना? बरोबर, मग तू पलंगाची माप काढणार नाही, बरोबर. शेजारनी भाभी म्हणता तो पलंग मोजणार किती लांब आहे. अरे बाकी तुझा. आणि दुसरा विषय लक्षात ठेव, मी भगव्या शालेत चुकान सुद्धा मुखातून काय माझ्या नाही गेला है की नाही? कारण भगवान असेल शिरावर तर परका बसेल आपल्या उरावर, है की नाही? कारण छत्रपती शिवाजी महाराजांची आपल्याला शिकवण आहे, ज्याच्या ठिकाणी जाशील त्याच्या सारखाच होऊन राहा, बरोबर की नाही? आज बुवान सांगितलं काय, ह्यो लांब नाही रो, आणि मी हैसून जवळ सांगले बुवा जांभळा लांबला विषय काय नाही, सगळे आपण प्रथमतः कोकणी आहोत ह्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे, है की नाही? म्हणून एकदा जोरदार टाळ्या समस्त कोकणवासी यांसाठी झाल्या पाहिजे, है की नाही? कारण लक्षात घे बुवा, आम्ही एकामेकाच्या ना तंगड्या खेचूनच मेलो हो आणि दुसरं येऊन धंदे करून कमवून गेले, बरोबर की नाही पोरगेनो? आणि आमची पोरा बारावी बारावी शिकून सुद्धा काय भेटत नाही नोकरी, अशी कंडिशन आहे. काय काका चुकला तर चुकला म्हणा, बरोबर की नाही? वास्तविकता बुवा. आणि जांभळाची हवी येते, अरे ती भेटत पण नाही, भेटत नाही. विचार यांका काय भेटता काय हो? या ठिकाणी सन्माननीय बागवे लंच होम, सन्माननीय आशिष आशिष बागवे, बरोबर ना? हा, सन्माननीय आशिष बागवे यांच्याकडे आशीर्वाद रूपी पाचशे रुपयाचं पारितोषिक आहे. त्यांना उदंड आयुष्य प्राप्त हो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतोय आणि बक्षिसाचा स्वीकार करतोय. कारण बुवा भगव्याबद्दल तुम्ही बोललात तर मी एकच सांगेन, छत्रपती दैवत आमचे मुखी दुसरे नाम नाही, छत्रपती दैवत आमचे मुखी दुसरे नाम नाही. ज्याला भगव्याची लाज वाटते ती हिंदूंची अवलाद नाही, ती हिंदूंची अवलाद नाही, ती हिंदूंची अवलाद नाही, की नाही? आहे की नाही? आपला पहिला भगवा, त्याच्यानंतर पक्ष बुवा आपलो काही विषय नाही. त्याच्यामुळे बाकी आवाज मस्त काढतोस तू. हा ए सोन्या, आवाज सुंदर काढतोस, कारण शिमगो इलो ना हे जबरदस्त आवाज काढणार असल्यामुळे ह्याचा गोमू बनवतो. हो अहो शिमग्यात जो गोमू म्हणतात त्याका मानधन जास्त, रिक्षा बंद करून फुकट इलो नाही ह्यो महिनाभर. हम्म आता आळा मारून नेत एवढा म्हणता रिक्षाची किक मारतलय, गॅस भरून ठेव, तसंच ठेव, ए तो गॅस फुटल सिलेंडर नाही तर. शिमग्यात एकाच गोमू बनवतो हो, आवाज भारी करता बघितलात ना. मध्यंतरी पिक्चर मध्ये पण एका काम आला होता, ऍड मध्ये, कुरकुराच्या ऍड मध्ये काम आला होता, पण गेलो नाही हो. ती बाई येऊन म्हणता बघा, टेढा आहे पण मेरा आहे. यो म्हणता मरेन पण वाकणार नाही, मोडीन पण वाकणार नाही, आपला तो सरळच आहे. साधं सुद्धा जोईल बुवा नाही, पण एका गोमू बनायची लय हौस आयुष्य, पण आवाज बघ उभे उभा. आता बघा कमीच आवाज तुम्ही ऐकलं सा, तुमका सगळ्यांका पाटा ह्यो किती हुशार तो. पण काय झाला, एकदा गोमू खळे खळ्यात उभे राहिले आणि त्या फक्त गाणं घेतला नाही, गोमू चल जाऊ गो चौपटी पंधरा लागो गोमू चल, याची साडी नेसायची बाकी, त्याची साडी नेसायची बाकी आणि इकडे खेळे उभे राहिले. तो तर आजी बोंबाटा, अरे ए जोयला, अरे बघतच नाही खेळे उभे राहिले, अरे साडी नेसणार तुझे खोमच लवकर खोमसला हो, कशी बशी साडी खोमसून घेतली आहे, पण पोलके ह्याच्या मापाचा भेटना, पोलक्या मापाचा भेटला नाही त्या घातला वरचा पाड. ए होय ना रे, पलंग बघित राहिलं थंय मी ते तू परिणाम आत्ता झालो. अरे आमच्या कोकणात काहीतरी तू असा सांगून आमची बदनामी करू नको हे सोन्या. म्हणजे आमका काम धंदे दुसरे आहेत. तुळशीकड लिंबुआक टाकण्या बांधणं एकमेव तू असशील. आमच्याकडे तसं कोण हैसर हा काय नाही, विषय काय येणार नाही, बरोबर नाही? कांडेचोर दिसता तसं नाही तो. <laughs> बाकी गोमू भारी हा, सुंदर. आणि काय झाला, खेळे तयार झाले, नाचायला लागले. तिकडे गोमू चल जाऊ गो चौपटी पंधराला. हे साडी अशी खोवलान होती, तवसर आजी भुतूर आवाज येता, ए अरे बघतस काय, हाय त्या कोलक्या तू घातलंस खरा, पण बाई दिसणार नाही रे. बाई दिसणार नाही म्हटल्याच्या नंतर ह्यो काय जो बिघडलो गेलो भुतूर आतमधली. पहिल्या मागच्या दारात गेलो, नाणी शोधला, थैसर नारळाचो करटो टाकलेली होती, त्यातल्या उचलला दोन घापकन दोन आणि भुतूर घातला, खच्या खच्यात घातला आणि डायरेक्ट एंट्री केला आतमध्ये. गोमू चल जाऊ गो चौपटी पंधराला, गोमू चल जाऊ गो चौपटी पंधरा. एक मिनिट झाला आणि हिनं गाणं चेंज केला. नाकी डोली छान, रंग गोरा गोरा पण, त्या ताल तरुणपण मिरवायला, आणि कुणीतरी यावं मला खाजवायला, कुणीतरी यावं मला खाजवायला. पोरगे सगळे तोंडाकडे बघू लागले, अरे ह्यो कोणीतरी या खाजवायला बनता भानगड काय. अहो त्या करटीत होते वाघ मुगुळी हो, त्यांनी धरला आणि सोलपड. काय हम्म, कैसा है भाभी पलंग पे. शेजारीन को भाभी बोलने वाला पहिला बुवा है. अरे चष्म्यात तू छान दिसत नाही अशी शेजारीन बोलली, भाभी नाही. ऐकलं? पण ह्या का मोठेपणा करायची लय सवय हा. कधी हिनं स्वतःचा कमीपणा करून घेतला नाही. अहो तुमका सांगतोय, आणि अक्षरशः ना मी त्या कॉलेजमध्ये कामात आहे मुंबईत, अक्षरशः तुमका सांगतो, ह्यो इलो माका म्हणता जाऊया. म्हटलं काय झालं? म्हणतो जरा कॉलेजवर ना तुझं समुद्र दाखव तिकडे ये बाजूला, तुमच्या बँडस्टँडला कॉलेज आहे ना समुद्र. म्हटलं चल, म्हणून लिफ्ट मध्ये घेऊन गेलं. जाता जाता काय झालं, इंजिनिअरिंगच्या पोरी त्या दोन पुढे उभ्या आमच्या, त्यांनी लिफ्ट दाबून ठेवली, इल्याबरोबर त्या भुतूर घुसल्या, आम्ही दोघं जण भुतूर घुसला, त्या दोघांचा संभाषण भुतूर चालू झाला. गो आज म्हणता वास भारी येत आहे गो, काही तो शॅम्पू मारलंस? तर ती सांगता सँडल बाराशे रुपये. ती दुसरी म्हणता वा वा, म्हणता तुझा पण सुंदर वास येतोय ग, तू कुठचा मारलं? म्हणता बाराशे काय पंधराशे तो चारमिनार. तवसर हेनं ढुसकी उडवला. तिनं जी नाक धरला म्हणता गो अगं तुझं चारमिनार माझं सँडल, मग ह्यो खायचो ह्यो गप रावाय नको. ह्यो म्हणता पावटे वीस रुपये किलो.
ए भाभी, अय्यो चनप्प चनगौडा भारी आहे. अरे बुवा काय आहे, श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सुंदर सांगून गेलंय काय, स्वार्थी बनण्यापेक्षा सारथी बना, बरोबर की नाही? त्याच्यामुळे आपण एकामेकाचे सारथी बनलं पाहिजे. हम्म? तुझी मोठेपणा करायची सवय सोडा. आई शपथ मी बोलणार नव्हतोय, पण त्या दिवशी अक्षरशः मी खुडियत गेलोय हो. आणि माका म्हणता बुवा आला ऐक चला माझ्या घरी. म्हटलं ठीक आहे जाऊया हो. म्हणून बसलोय ह्याच्या त्या स्कूटरवर पाठीमागे आणि गेलोय. आणि खुडियत जाताना मस्तपैकी इंटेरियर हो छानपैकी. मी म्हटलं बुवा सुंदर दिसतंय हो, हे काम कोणाचं? म्हणता अरे काम कोणाचं काय म्हणतोय, ह्या माझा, ह्या मी केलंय. म्हटलं वा वा चांगला काम करतास तुम्ही. थंयसून पुढं दहा पंधरा अंतर मिनिटांना अंतरावर गेला. आतमध्ये गेल्याच्या नंतर अक्षरशः तुमका सांगतोय ना, सुंदर बगीचा आहे, बंगल्याच्या बाहेर होतो छानपैकी. म्हटलं वा वा, म्हटलं सुंदर बगीचा आहे. अहो काय बगीचा म्हणजे ह्या पण काय म्हणतो माझा माझा. मी म्हटलं वा सुंदर आहे. आणि पुढं गेलंय आणि अक्षरशः एक मस्त बंगलो होतो. म्हटलं बुवा सुंदर दिसतोय बंगला, काय बनवणाऱ्याने शिल्पकला बनवली बघा, सुंदर बंगला, एकदम भारी बंगला बनवलाय. ह्या काम कोणाचा? तो म्हणतो कोणाचा काय, खुडियत सगळा काम माझा. मी म्हटलं वा, त्या बंगल्याच्या बाजूक पाच सहा कुत्रीची पिल्ला लोळवत होती. म्हटलं बुवा किती गोंडस पिल्ला आहे तोही. गप रहो हो की नाही हो. ह्या पण म्हणता काम माझा. काय जोयला हम्म सांभाळ आपला. टकल्याच्या स्पर्धेत भारी भाग रे, एक नंबर. हात कसो मारतात पिचा. एक टकल्यात त्या दोन भेटता नव्हती रे, उलटो रवलो ते का. ए सोन्या, त्या टकलो त्याने जो उलटा केला ना, त्याने एकावरच मारला, दुसऱ्यात हात नाही लागलो. अरे काय तू थंय काय त्यांच्या चड्डी घालत होतस? अरे हो ह्यो भारी हा. पण जोईन कधी पण तुम्ही सांगा कोणत्याही गोष्टी उभा बाईने विचारला नाही एकदा शाळेत ह्याका जोईन प्रश्नाचं उत्तर दे. म्हणालो विचारा बाई. म्हणालो सांग, माणूस एका पायावर कधी उभा राहतो? एका पायावर कधी उभा राहतो? योग बाजूवाल्याने हात वर केला, त्याका उठवला नाही. ए उठ रे, ए तू सांग. म्हणतो बाई कोणावर संकट आला तर माणूस एका पायावर उभा होतो पुढे जाऊन त्याला मदत करण्यासाठी. मला वास शाबास बस. दुसऱ्या हात वर केला, म्हणता तू सांग रे. म्हणतो बाई काही काही शुभ कार्य असू दे, पण म्हणतो माणूस एका पायावर तयार होतो त्याला सहकार्य करण्यासाठी. वा म्हणाला शाबास बस. तिसराच उभा केला, म्हणता ए सांग तू सांग. म्हणता माणूस एका पायावर कधी उभा राहतो? म्हणता माणूस एका पायावर उभा राहतो की काही असू दे, कोणाचा सत्यनारायणाची महापूजा असू दे, स्टेज बांधूचा असत, कुठं काय करतो, एका पायावर उभा राहतो. जोईलाच्या डोका फिरला. जोईला संघटनाने ए एवढं उभं राहून तू करतोस काय? अरे प्रश्न विचारते तुका त्याचा उत्तर येत नाही. म्हणता नाही बाई माका येता, पण मी सगळ्यांचा अंदाज घेतो. सांग म्हणालो एका पायावर माणूस कधी उभा राहता? म्हणलं बाई लई विचार केला नाही. आणि म्हणता बाई माणूस एका पायावर म्हणता आंघोळ केल्यावर चड्डी घालताना उभा राहता. अरे ए तू तर एका पायावर उभा राहतस. ए काय काय जण असे आहेत ना ते पोरग्याक सांगतात चड्डी धरून भुतूर उडी मारतात. तुझा काय बाकी सुंदर हा, बाकी काय तुझा विषय नाही. पण यात ते जीवाक लागला आई शपथ, शंभर रुपयात तू मुळात हात घालत रे. अरे खुळावलंच काय लोकांच्या मुळात हात घालून घाण ती हजार तरी घेना आणि घाल. बाकी सुंदर बुवा, तुझा काय वाद नाही. हळूहळू मनोरंजन होणार. जेवढा बुवा बोलले तेवढा बुवा लांबून आणि इथला काही विषय नसतो, भजन हे भजन आहे. आणि तू काय एवढ्या लांब नाही तो फुकट येईलच नाही, मी पण काय फुकट येणारो नाही, ऐकलं. त्याच्यामुळे लांबचो आणि जवळचा विषय नाही. आणि जांभळाचा विषय घेतला तर देवा शपथ सांगतो भेटणार नाही काही. जर भेटत असेल तर देवा घेऊन जाते अर्धा क्वार्टर. हो, घेणाऱ्यांचा काही विषय नाही, बरोबर की नाही? त्या दिवशी तुमका सांगते ना, सुनील कदम बुवांची आणि माझी बारी चालू होती नाला सोपारात, हैसून बिल्डिंग थैसून बिल्डिंग, आणि पहिल्या माळ्यावरती वरून पण माणसं बघत होती आणि खाली अहो जागा नसतात, तुमका मुंबईची परिस्थिती माहिती आहे. त्यानं फक्त मुजीक मारला, नागीची मुजीक कानावर गेली बस. वरच्या माळ्यावर नाईन्टी घेऊन काका बसले होते गपचूप घरात जांभळाची नागिनची मुजीक ऐकल्याबरोबर जे अंगात भरला ना तो पॅक असोच हातात घेऊ त्या पहिल्या माळ्यावर गच्चीमध्ये अगदी नाचत. हे ना इकडे बघितल्याबरोबर हे ना ताव पडला, तो पॅक घेऊन दिसतो असो नाचत, असो नाचता नाचता जी झेपाटी गेली ना खाली, असो चालू खाली असो चालू. आल्याच्या नंतर जी गर्दी आमच्याकडे होती ना आबा उठून त्याच्याकडे वळली. अरे त्याच्याजवळ, अरे काय झालं काय, अरे काय झालं काय? तो म्हणतो काय माहिती बाबा, मी पण आत्ताच खाली आलो. घेणाऱ्यांचा काही विषय आहे काय? अरे मानेवर होत बसली आहे तुझ्या. हा असो, पण बाकी सुंदर आहे बुवा. रुपावलीला सुरुवात करतो, जेवढा टाइम तुम्ही घेतला तेवढाच टाइम घेण्याचा प्रयत्न करणार, जास्त नाही.
लेवल घेतो एकदा, बरोबर घे ना लेवल. विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई. जय जय विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई जय जय विठ्ठले रखुमाई. रूप सावळे रूप सावळे सावळे सुकुमार, रूप सावळे रूप सावळे सावळे सुकुमार. सुकुमार. काणी कुंडल मकरा कर, काणी कुंडल मकरा कर, काणी कुंडल मकरा कर, काणी कुंडल मकरा कर. सावळे सुकुमार. तो हवा पंढरीचा राणा, तो हवा पंढरीचा राणा, तो हवा पंढरीचा राणा.
थोडासा पेटीचा आवाज आहे. तो हा पंढरीचा राणा, नकळे योगियांच्या ध्याना, नकळे योगियांच्या ध्याना, नकळे योगियांच्या ध्याना, कानी कुंडल मकराकार, कानी कुंडल मकराकार. सुकुमार पीतांबर वैजयंती, पीतांबर वैजयंती, पीतांबर वैजयंती, माथा मुकुट शोभे चित्ती, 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 कानी कुंडल मकराकार, कानी कुंडल मकराकार. सुकुमार तोहा एका जनार्दनी ध्यान, एका जनार्दनी ध्यान, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी.
एका जनार्दनी ध्यान विटे पाऊल समान विटे पाऊल समान विटे विटे पाऊल समान विटे पाऊल समान विटे पाऊल समान विटे पाऊल समान कानी कुंडल मकरा कानी कुंडल मकरा कार सुकुमार कानी कुंडल मकरा कानी ए आ आ आ आ धन्यवाद.